चला आत्याबाई, ती ना त्यातली मोठी आत्या कोण आहे? त्या सगळ्यांमध्ये मोठी जरा तुम्हीच आहे होय? बरं राहू दे, आज काही सिक्रेट फोडू नका, पण नाव ठरवलंय ना? ओके, व्हेरी गुड, जोरदार टाळ्या. नाहीतर का नाही तिकडे नाव ठेवायचं असते बायका, अगं ठेव की नाव, अगं ठेव की नाव. मग आता ती काय नाव ठेवते तिला, अगं काय ठेव काय ठेव, दुसरे अगं ठेव की नाव, अगं आपण ठरवलेलं. मग दुसरी आत्या म्हणते मी सांगितलेलं ठेव, तुझं नको ठेव. ती म्हणते आम्ही ठरवले, तू का कोण ग? असं भांडू नका, सगळ्यांनी संगनमत छान. आणि सगळ्यात महत्वाचं त्या बाळाच्या ना आई वडिलांना विचारा आणि आजी आजोबांना पण सांगा आम्ही हे नाव ठेवलंय हं, बरं का. अगं म्हणजे छान ठरवलं असणार आहे, त्या बाळासाठी शुभेच्छा. चला कार्यक्रम असं लाईनने उभं राहायचं. हा ओके. हा एक मी वाक्य सांगणार आहे, ते एका दमात एका श्वासामध्ये म्हणायचंय, फास्ट म्हणायचंय. आता बघूया कुठल्या आत्ती चुरू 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 बोलती, ठीक नाही? कारण सगळीकडे आमच्या मला वाटते आपल्या नंदांना खूप नावं ठेवलं जातं. का तर म्हणे बाई माझ्या संसारात येते उगाच विष लावून जाती, बघा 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 तुमची बहीण अशीच बोलली, बघा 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 तुमची बहीण तशीच बोलली, आहे की नाही? आणि सासूचं मात्र असं असतं, हे माझ्या लेकीला काही बोलायचं नाही, ती माझी पोरगी आहे, माझ्या पोरीला काय बोलायचं नाही. मग आता बघूयात की आत्या भावांच्या घरामध्ये अगं भारी आहे, एकदा जोरदार टाळ्या आपल्यासाठी स्वतःसाठी. छान, व्हेरी गुड. मी तिच्या काळी असायचं नाही का, नंदा घरात भांडणं लावायचे, पण आता अशा बिचाऱ्या नाही आहेत. कारण का तर नंदे घरी आपलं गेले की जर आपलं चहा पाणी मिळते छान, तेवढ्यापुरतं आपलं भाऊज स्वागत करते. त्यामुळे बाई तुझंच गड तुझंच गड तुझंच गड करावंच लागतंय, मनात असू नाही तर नसू. आता बघा कशा खुलल्या ते ना, जरा म्युझिक लावा, आत्यांना थिरकायला पाहिजे थोडंसं, एक 5 मिनिटं लावा लवकर.
Deepak A D D.
ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
A D D.
व्हेरी गुड. गाणंही छान लावलेलं मस्त आणि सगळ्यांनी छान डान्स केला. दिल खुश हुआ. चला, आत्ता हसले, नाचत तर नव्हते, हसले बघा कसे. कुठलं कुठलं फरमाईश सांगा. नाही होत, सांगा कुठलं कुठलं कुठलं. हा सांग, आता सांगायचं. आत्या आत्या, मी काय सोडत नसते, मला फक्त बकराच पाहिजे असतो. हा नाही ना, त्याला लागलं असं गाणं लावा. जिगट लावू का मग? ए, एक नंबर, लईच आवडलेलं दिसतोय. आजी कुठे आहे आजी? तिकडची आहे. अगे परशा कुठे आहे? परशा कुठे आहे? परशा घर आहे तोय. घर जवळ आहे का लांब आहे? लांब आहे. आवाज द्यायची. परशा, अर्चित म्हणलं मी, आजी नाही म्हणलं. मी लवकर सैराट 2 मिनिटं स्पेशल यांच्यासाठी. छान हॅपी अॅनिव्हर्सरी सगळ्या आपल्या इथं बसलेल्या दादा वहिनींकडून तुम्हाला तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जाताना तुम्हाला आम्ही कार्ड देऊ, पण आपला हा कार्यक्रम ऑल महाराष्ट्र, महाराष्ट्राबाहेरही चालतो आणि आपण काय करायचंय, आपल्या घरामध्ये एखादं शुभ कार्य असेल तेव्हा निश्चित बोलवायचं या वहिनीला आणि असंच मजेदार आपण कार्यक्रम करायचा. ओके.